किल्ले माहुली. जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलोय ठाणे जिल्ह्याच्या सर्वोच्च टोकावर म्हणजेच माहुली किल्ल्यावर, ज्याची उंची सुमारे 2815 फूट एवढी आहे. आसनगावजवळ वसलेला हा किल्ला निसर्ग, इतिहास आणि अध्यात्माचा अनोखा संगम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हा किल्ला अनेक लढ्यांचा साक्षीदार राहिला आहे. ट्रेक करताना सभोवताली दिसते घनदाट जंगल, थंड वाऱ्याची झुलूक आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा. इतिहासप्रेमी, ट्रेकर किंवा निसर्गप्रेमी यांच्यासाठी माहुलीगड खास आहे. चला तर मग या अफाट निसर्गरम्य ठिकाणी एकत्र डोकावून अनुभव घेऊया माहुली गडाची भव्यता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जातोय माहुली किल्ल्यावर. माहुली किल्ला जो की आसनगावमध्ये आहे. आसनगाव स्टेशनपासून फक्त 6 किलोमीटरवर हा किल्ला आहे. तर आता मी आहे माहुली किल्ल्याच्या बेसवर. ही बघू शकता तुम्ही, इकडे आम्ही गाडी पार्क केली आहे. टू व्हीलर्स वगैरे तुम्ही इकडे पार्क करू शकता. पार्किंग खूप चांगली आहे. आता जस्ट आम्ही इथे आलेलो आहेत. आता आम्ही विचार करतो इथे थोडा नाश्ता वगैरे करायचा आणि मग आपला ट्रेक चालू करायचा. ठीक आहे, बाकी ज्या डिटेल्स आहेत, कसं यायचं आहे वगैरे, ट्रॅव्हलिंग कशी करायची आहे, ते सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला देणार. अगोदर आपण जाऊया, काहीतरी नाश्ता वगैरे करूया. इथे एक महादेवांची मूर्ती आहे, तिथे दर्शन घेऊया आणि मग सुरू करूया आपला प्रवास माहुलीचा. हे आहे माहुलीचा एंट्री पॉईंट. एंट्री खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. बघू शकता तुम्ही माझ्या मागे माहुली किल्ला प्रवेशद्वार. माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर आपल्याला इथे एक महादेवांची मूर्ती पाहायला मिळते. बघू शकता तुम्ही मागे, हर हर महादेव. खूप सुंदर अशी मूर्ती इथे बनवलेली आहे. हे जे आहे महादेवांचं मंदिर आहे. आता आपण इथे पण जाऊन दर्शन घेणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं, बाहेर मोठी मूर्ती आहे आणि आतमध्ये शिव मंदिर आहे. ठीक आहे, थोडं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. माहुलीच्या बेसवर एक हॉटेल आहे, ज्यांना मी कॉन्टॅक्ट करून इथे आलो होतो. विलास ठाकरे त्यांचं नाव आहे. त्यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही इकडे येऊ शकता किंवा यायच्या अगोदर तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर त्यांना कॉल करून तुम्ही विचारू शकता. आता आम्ही पोहे आणि मॅगी ऑर्डर केलेली आहे आणि दुपारच्या जेवणाची ऑर्डरसुद्धा आम्ही आत्ताच दिलेली आहे. तर जेव्हा आम्ही रिटर्न येऊ तेव्हा इथे जेवण करणार आणि मग इकडनं घरी जाणार. जेवणामध्ये तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि मेन म्हणजे इथे जे जेवण आहे ते तुम्हाला चुलीवर बनवून दिलं जातं. ठीक आहे, बेस्ट टेस्ट असते अशा जेवणाला. चुलीवरचं जेवण खूप रेअरली खायला मिळतं, तर ते तुम्हाला इथे बनवून मिळेल.
आपण आपला ट्रेक चालू केलेला आहे. लास्ट टाइम जेव्हा मी आलो होतो तेव्हा हे सगळं नव्हतं. तुम्ही इकडे बघू शकता, मागे एक प्रोजेक्ट चालू आहे, मागे काहीतरी काम चालू केलं आहे यांनी, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्या मावळ्यांच्या प्रतिमा वगैरे, मावळ्यांचे पुतळे वगैरे लावलेले आहेत. काहीतरी प्रोजेक्ट मस्त असं चालू केलेलं आहे. काम चालू आहे, अजून असं पूर्ण झालेलं नाही आहे. पूर्ण झाल्यावर खूप सुंदर असं वाटेल. तर इथे मागे एक गणेश मंदिर आहे, इथे पण तुम्ही दर्शन घेऊ शकता. दर्शन घेऊन पुढचा प्रवास करू शकता. गणेश मंदिराच्या समोरच तुम्हाला एक माहुली गडाची एंट्री दिसेल. बघू शकता, अतिशय सुंदर अशी पूर्ण लाकडाने बनवलेला गेट. हा जो ट्रेक आहे तो आम्ही तिघा जणांनी स्टार्ट केलेला आहे. दिलीप आहे आज सोबत, घुमक्कड दिलीप नेहमीच असतो आपल्यासोबत, आणि आपला जिगरी संदीप तो सुद्धा आहे आपल्यासोबत.
घुमक्कड़ दिलीप, मिस्टर सैंडी.
तर तिघे तर तिघे, मजा तर येणार आहे खूप.
तीन तिगड़ा, तीन तिगड़ा काम तो नहीं बिगड़ेगा.
तीन तिकडा काम वेगळा.
आज कुछ भी काम नहीं बिगड़ा अपना.
ठीक आहे, पण गाईज खरंच सांगू ना, आजचं जो वातावरण आहे माहुली किल्ल्याच्या इथला एकदम सुंदर आहे. आता आपण माहुलीच्या गेटवर आलेलो आहे, जिथे तुम्हाला तिकीट घ्यायचं असतं. 30 रुपये एंट्री फी आहे प्रत्येकाची, पर पर्सन 30 रुपीज आहे. हा गेट आहे आणि या गेटवर तुम्हाला 11च्या आत पोहोचायचं आहे, नाहीतर एंट्री मिळणार नाही. ठीक आहे, आपण तिकीट घेतलेलं आहे आणि आता आपण निघतोय पुढे. एंट्रीवाल्या गेटच्या तुम्ही समोर आल्यानंतर दोन रस्ते जातात. एक रस्ता जातो धबधब्याकडे आणि एक जातो किल्ल्याकडे. डायरेक्शन्स लावलेले आहेत, ते तुम्हाला फॉलो करायचे आहेत. ठीक आहे, धबधब्याकडे शक्यतो इग्नोर करा जायचं, कारण थोडंसं रिस्की आहे, तिथे खूप सारे डेथ झालेले आहेत. आपलं या किल्ला बघा आणि निघून जावा. आता आम्ही आहोत माहुली गडाच्या इथे जाताना एक ब्रिज लागतो, छोटासा ब्रिज आहे, तिथे आता आम्ही पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता पाणी बिलकुल नाही आहे सध्या, 2 दिवस पाऊस झालेला नाही आहे, त्यामुळे सध्या तरी या ओढ्याला पाणी नाही आहे. पण हा ब्रिज आला की समजायचं की तुम्ही राईट ट्रॅकवर आहेत. आणि हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर तिथे पण लोकेशन लावलेलं आहे, किल्ल्यासाठी तुम्हाला लेफ्ट घ्यायचं आहे.
माहुली किल्ला हा ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात येतो. सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे आसनगाव, जे कसारा मार्गावर आहे. मुंबई, ठाणे किंवा कल्याणहून तुम्ही लोकलने आसनगावला येऊ शकता. आसनगाव स्टेशनपासून माहुली गडाच्या पायथ्याशी जाण्यासाठी रिक्षा उपलब्ध आहेत, जे प्रत्येकी 150 रुपये चार्ज करतात.
बहुत प्यास लगा है इसको भी. चल आराम थोड़ा और. बस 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 बस.
हा ट्रेक जेव्हा मी करत होतो, मागच्या वेळेस मी काय चुकी केली होती ती तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. ऑलरेडी या ट्रेकची व्हिडिओ मी बनवलेली आहे, या माहुलीगडाची व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे. ती चुकी आम्ही यावेळेस केलेली नाही आहे. काय चुकी होती ती जाऊन त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. हर हर महादेव. आमची जिरली, आमची जिरली. Tea break required. यहाँ पे बैठे घुमक्कड़ Dilip. How was it?
Awesome.
Terrible.
बारिश का नहीं हुआ, पसीने का है.
थोड़ा बारिश, हल्का सा बारिश चाहिए था.
हाँ.
प्रत्येक 5 ते 10 मिनिटांनी आम्ही ब्रेक्स घेतोय, पाणी पितोय. खूप जास्त डिहायड्रेशन होतं इथे. चढता चढता हालत खराब होते. माहुली किल्ला हा ठाणे जिल्ह्याचा एव्हरेस्ट आहे. The Everest of Thane district म्हणजेच माहुली किल्ला. महाराष्ट्राचा एव्हरेस्ट पॉईंट आहे कळसुबाई, महाराष्ट्राचा हायेस्ट पॉईंट, आणि ठाण्याचा आहे माहुली किल्ला. आता हायेस्ट पॉईंट असल्यामुळे एवढा दम तर लागणारच. चढतोय आम्ही न घाबरता. चला पुढे.
माहुली हा फक्त एक किल्ला नाही, तर शिवरायांच्या स्वप्नाचं प्रतीक आहे. इसवी सन 1658 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी माहुली किल्ला मुघलांच्या ताब्यातून जिंकून घेतला. हा किल्ला सह्याद्रीच्या डोंगर रांगेत असल्याने रणनीतीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा होता. आजूबाजूच्या घाटावर आणि व्यापारी मार्गावर नजर ठेवण्यासाठी इथून योग्य दृष्टिकोन मिळायचा. काळाच्या ओघात किल्ला परत परत सुलतान, मुघल आणि मराठे यांच्यामध्ये फिरत राहिला, पण इथलं मातीचं कणकण शिवरायांच्या पराक्रमाची आणि स्वराज्याची साथ देते.
साधारणपणे 11 वाजता आपण मेन जो गेट आहे, एंट्री गेट, तो क्रॉस केला होता आणि आता वाजता आहेत 2. खूप जास्त डिहायड्रेशन झालं होतं, त्यामुळे आम्ही खूप सारे ब्रेक्स घेतलेत. बघू शकता पूर्ण खाई आहे इकडे, खोल दरी एकदम.
आता आपण आलेलो आहे जो सीडीवाला पॉईंट आहे तिथे, आणि आता ही सीडी चढून आपण जेव्हा वर जाऊ तेव्हा हार्डली 10 मिनिट्समध्ये आपण त्या शिवलिंगच्या इथे पोहोचू. तिथे आपण महादेवांचं दर्शन घेऊन आपला व्हिडिओ संपू. तिथे महादरवाजा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, मग आता ही सीडी चढूया आणि वर जाऊया. तर त्या पॉईंटवरनं आपण ड्रोन सोडला होता. हा एक पॉईंट आहे आणि ही सीडी आहे जी चढून वर यायचं आहे. सीडी चढून वर आलो आणि आता आपण चाललो शिवलिंगकडे. इथे एक छोटंसं पाण्याचं टाका आहे, तुम्ही बघू शकता. पाणी आहे पण पिऊ नाही शकत, खराब पाणी आहे. माहुली किल्ल्यावर एक कल्याण दरवाजा म्हणून पण स्पॉट आहे, पण आपण तिकडे जाणार नाही आहेत कारण ऑलरेडी खूप लेट झालेलं आहे. आता आपण जातोय इथनं खाली उतरायचं आहे आपल्याला आणि शिवलिंगच्या इथे जायचं आहे. शिवलिंगवरचे दर्शन घेऊ, महादरवाजा बघू आणि आपण आपला हा व्लॉग संपून टाकू आज. तर ते बघा, तिथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची छोटीशी प्रतिमा आणि तिथेच लेफ्ट साईडला आहे शिवलिंग, ओपन शिवलिंग जे झाडाच्या खाली आहे. खाली जाऊया आता. बघू शकता इथे अजून एक छोटंसं पाण्याचं टाकं आहे जिथे तुम्हाला जे पाणी आहे ते तुम्ही फ्रेश होण्यासाठी वापरू शकता. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा पाणी खूप क्लीन होतं, आज थोडंसं डर्टी वाटतंय, त्यामुळे ते पिऊ तर आपण नाही शकणार, पण पाणी आहे जे तुम्ही त्याच्यामध्ये फ्रेश होऊ शकता. ठीक आहे, बघू शकता संदीप डेमो देतो तुम्हाला कसं फ्रेश व्हायचं ते. आणि आता मी तुम्हाला दाखवतो माहुली किल्ला का फेमस आहे, माहुली किल्ल्यावर कशासाठी यायचं.
आराम से।
तर इथे पर्यटकांसाठी काहीतरी सूचना दिलेल्या आहेत, त्या फॉलो करा. ठीक आहे, इथे लिहिलं आहे यहाँ शराब पीना मना है, गडाचे पावित्र्य राखा. हे आहे शिवलिंग.
तर मित्रांनो, बघू शकता, शिवलिंग इथे झाडाखाली ठेवलेलं आहे. खूप सुंदर असं दर्शन इथे होतं. एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्ही दर्शन करू शकता महादेवांचं. आणि तसंच इकडे मागे आहे आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची प्रतिमा. आपण तिकडे दर्शन घेणार आहोत. पहिले जरा फ्रेश होऊया, हातपाय धुऊया आणि मग दर्शन घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! सकाळपासून इथे खूप गर्दी होती. आम्हाला यायला उशीर झाला, त्यामुळे पूर्ण गर्दी निघून गेली आणि खूप सुंदर असं दर्शन आमचं शिवलिंगचं पण झालं आणि महाराजांचं पण झालं. आत्ता तुम्हाला इथे मी महादरवाजा आहे तो दाखवतो. हा बघा, इकडे खालीच आहे महादरवाजा, तो एक दाखवतो. आणि इथनं आता आपण एक ड्रोन शॉट घेतोय. हाँ, ये पीने वाला पानी है. ये जो पानी है ना, ये देखिए, ये पीने वाला है, एकदम क्लीन वॉटर आहे. तर हे पाणी तुम्ही पिऊ शकता. हे जे मागे बघता हे आहे महादरवाजा. ठीक आहे, सध्या फक्त अवशेष बाकी आहेत, पण आल्यावर नक्की बघा. छोट्या छोट्या गुफा आहेत. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला माहुली किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे. खूप सुंदर असा किल्ला आहे हा, पण वेळ खूप लागतो चढायला. आम्हाला ऑलमोस्ट 4.5 तास लागले. तर दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही निघालो आहे आणि ही व्हिडिओ आपण इथेच संपवतो आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.